नमस्कार मंडळी, गणेश चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आता तुम्ही बघताय आमच्या घरातला गणपती. हा आहे आमचा यावर्षीचा गणपती, बघू शकता. आजच्या दिवसाची संपूर्ण तयारी तुम्ही या व्हिडिओमध्ये बघणार आहात. अगदी मोदक मोदकापासून ते अळूच्या वड्यांपर्यंत आम्ही आज नैवेद्य बनवणार आहोत. तर चला बघूया. इथे आता आई बनवत आहे मोदक. थोडे झाले आहेत बनवून आणि अळूच्या वड्या पण आम्ही आता बनवणार आहोत. बघू शकता, आई बनवत आहे मोदक. आज आम्ही अळूच्या वड्या पण बनवल्या आहेत. अळूची पानं चांगली झाली होती म्हणून नैवेद्यामध्ये आज आम्ही स्पेशल अळूच्या वड्या पण केल्या आहेत. हे आता आई तयार करत आहे. झाल्या आहेत तयार करून. आता आमच्या इथला दुसरा दुसऱ्या घरातला गणपतीसुद्धा तुम्ही बघू शकता. एक सुंदर डेकोरेशन आम्ही इथे केलेलं आहे. कसा वाटला आमचा गणपती बाप्पा कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. बघू शकता किती सुंदर आता हे दिसत आहे डेकोरेशन. बघू शकता मंडळी कसं आहे. गणेश चतुर्थीचा दुसरा दिवस म्हणजे ऋषीपंचमी आणि आता इथे ऋषीपंचमीची तयारीसुद्धा चालू आहे. आज स्पेशल नैवेद्य म्हणजे अळूचा भात, अळूचा अळूचं फतफतं आणि वरीचा भात हा ऋषीपंचमीचा नैवेद्य असतो. त्याची आता तयारी सुरू आहे.
ऋषीपूजनाची सुद्धा इथे तयारी आता आई करत आहे. हे सर्व घेऊन आता आम्ही नदीवर जाणार आहोत. ऋषीपंचमी ही
पुढं
आणि आता कापसाची वाती हे पूजेसाठी कापसाची वाती.
नदीवरच साजरी केली जाते.
हे असं. आणि तिकडे पूजा झाल्यावर खूप ना.
हा आता मांड बनवून तयार झालेला आहे. आता हे सर्व घेऊन आम्ही नदीवर जात आहोत. नदीवर गेल्यावर सुद्धा त्याची पूजा करून मग ऋषीपंचमी साजरी केली जाते. सगळीकडे किती छान हिरवं झालेलं आहे बघा. हे शेजारी भात सुद्धा लावलेला आहे आम्ही. भात शेती आहे आमच्या शेजारी. हा आहे गवळदेव, आमच्या वाडीचा गवळदेव. हे आहे सुंदर असं लावलेलं भात. आता आम्ही नदीवर जात आहोत ऋषीपंचमीची तयारी करायला. अशा प्रकारे ही आता तयारी चालू आहे ऋषीपंचमीची.
हली काढी बघ.
ऋषीपंचमी दिवशी म्हणजे ऋषी हे म्हणजे ऋषीपंचमीला स्त्रिया ह्या होऊन गेलेल्या सप्तऋषींची पूजा करतात. त्यांचे ह्या निमित्ताने आभार मानले जातात.
आता मम्मी सोनतळ काढत आहे, जे ऋषीपंचमीला फुलं लागतात.
अशा प्रकारे ऋषींची इथे पूजा देखील केली जाते. इथे आता आई काढत आहे सोनतळ, तिरडा हे देखील ऋषीपंचमीला फुलं लागतात. सगळीकडे छान छान आलेले आहेत बघा. ऋषीची पूजा ही नदीवर जाऊनच केली जाते, त्यामुळे आता आम्ही आलो आहोत आमच्या इथल्या नदीवर. आता महिला स्नान करतील ऋषी पंचमीनिमित्त. घरातील एखादा लहान मुलगा सुद्धा ऋषी म्हणून नदीवर आणला जातो. असं अशा प्रकारे पारंपरिक पद्धतीने ऋषीपंचमी साजरी केली जाते. नदीवर जाऊन महिला सर्व स्नान करतात, ऋषीमुनींचे आभार मानतात.
ऋषीला जे मांड बनवलेले असतात ते अशा प्रकारे आता नदीत सोडले जातात. बघू शकता मंडळी कशा प्रकारे पारंपरिक हा ऋषीपंचमीचा सण इथे साजरा केला जातो. आणि सर्व महिला नदीवरच ऋषीपंचमी साजरी करून इथे स्नान करत असतात. ऋषीपंचमी नदीवर साजरी करण्यात सुद्धा एक वेगळीच मजा असते, कारण सर्व गावामध्ये असं वाडीवाडीत जाऊन नदीवर मजा केली जाते. हा गणपती सणातला दुसरा दिवस असतो.
घेतलंय घेत.
तुमच्याकडे ऋषीपंचमी कशी साजरी केली जाते मला कमेंट करून सांगा. त्यानंतर इथे असा पाट मांडून पुन्हा एकदा पूजा केली जाते, आरती केली जाते. आता पूजेची तयारी करत आहेत. हे नदीमधूनच दगड आणले जातात आणि असे पाटावर मांडायचे असतात.
मग करतो.
प्रत्येकजण आपापल्या मांडाची अशी पूजा करून घेतो. या मांडाची शेवटी पूजा वगैरे करून आरती वगैरे केली जाते. नंतर ह्या सर्व ऋषी आपापल्या घरी जाऊन नैवेद्य म्हणून अळूचं फतफतं, वरीचा भात, भेंड्याची भाजी वगैरे त्या दिवशी बनवली जाते आणि तोच नैवेद्य दिला जातो. आता आई पण पूजा करत आहे तिच्या मांडाची.
नंतर सर्व मिळून अशी अशा प्रकारे आरती करतात. अशाच प्रकारचे माझे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा.
संकष्टी पावावे निर्वाणी रस्तावे
आठवणीने या व्हिडिओला लाईक करून कमेंटसुद्धा करा.
जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
बघू शकता, एक वेगळीच मजा असते. तर अशाच व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.
जय गुरु.